कुंकूमार्चन कसे करावे देव न हलवता, आज आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. उदयोस्तु श्री महाकाली महालक्ष्मी महासरस्वती राजराजेश्वरी आई साहेब श्री अंबा माता की जय, श्री अंबा माता की जय. श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. या शारदीय नवरात्र उत्सवाच्या कालावधीत आपण प्रत्येकजण आई भगवतीची जास्तीत जास्त जेवढी जमेल तेवढी सेवा करत असतो. 22 सप्टेंबर 2025 ते 2 ऑक्टोबरपर्यंत असणार आहे नवरात्र. तर आता आपल्याला जी काही सेवा करायची आहे ती म्हणजे कुंकुमार्चन. कुंकुमार्चन म्हणजेच काय? कुंकुमाने देवीला अभिषेक घालायचा आहे, म्हणजेच कुलदेवतेची अत्यंत प्रिय सेवा आहे. अतिशय उच्च कोटीची ही सेवा आहे. नवरात्रीच्या कालावधीत आवर्जून करायची आहे. प्रत्येक स्त्री हे कुलदेवतेची सेवा करू शकते. आता कुंकुमार्चन कोणी करावं? प्रत्येक स्त्रीनं करू शकतात का? कुमारिका करू शकते का? तर गर्भवती स्त्री पण करू शकतात, स्त्री पुरुष पण करू शकतात, पण स्त्रियांनी केले तर चांगले. कुंकुमार्चन याचा अर्थ काय? कुंकवाने अभिषेक घालायचा असतो, तिला कुंकवाचे अर्चन करायचं असते. या नवरात्रीच्या कालावधीत खरं तर दररोज प्रत्येक माळीचं आपापलं महत्त्व आहे. प्रत्येक दिवशी कुंकुमार्चन करायचं. पण काही अडचणीमुळे रोज तुम्हाला कुंकुमार्चन करणं शक्य नाही होणार, तर तुम्ही पंचमी, सप्तमी, अष्टमी आणि महानवमी या 4 दिवशी तरी कुंकुमार्चन करा. बघा, जेव्हा तुम्ही कुंकुमार्चन करत असता तेव्हा काय सेवा करायची, नेमकं कुंकुमार्चन कसं करायचं त्याबद्दल पण आपण माहिती घेणार आहोत. कुंकुमार्चन सेवा केव्हा करायची? दिवसभरात केव्हाही करू शकता. देवीला कुंकुमार्चन करायचं आहे. तर नवरात्रीच्या कालावधीत देवीचं शक्तितत्व खूप जास्त प्रमाणात जागृत झालेलं असतं आणि हे शक्तितत्व कुंकुवात आकर्षण करून घेण्याची क्षमता असते. तेच आकर्षणाचं कुंकू आपण आपल्या कपाळी लावलं तर देवीची तेवढीच ऊर्जा आपल्याला मिळत असते. घटस्थापना नसेल तर कुंकुमार्चन करू शकतो का, असं सर्वांना वाटते. तर कुंकुमार्चन तुम्ही करू शकता आणि अखंड दिवा पण लावू शकता. अखंड दिवा घट नसतील तर तुम्ही अखंड दिवा पण लावा, असं काही नाही. घटस्थापना नसेल तर तुम्ही अखंड दिवा लावू शकता. दुर्गा सप्तशती या ग्रंथाचे पाठ पण तुम्ही करू शकता. कुंकुमार्चन 10 दिवस तेच कुंकू वापरायचं का? तर हो, कुंकुमार्चन करण्यासाठी तुम्ही जे कुंकू पहिल्यांदा वापरलं आहे ते तुम्ही कुंकू वापरू शकता.
कुंकुमार्चन तुम्ही टाकावर, श्रीयंत्रावर, देवीवर कशावरही करू शकता, पण नवरात्रात देव हलवत नाहीत. तर कुंकुमार्चन कसं करायचं? कुंकवाचे अर्चन करू शकताय या 9 दिवसामध्ये, पण कसे करायचे तर हे आपण पुढे पाहणार आहोत. कुंकवाचे अर्चन तर तुम्हाला करायचेच आहे, त्याच्यासोबत तुम्ही लवंगाचे पण अर्चन करू शकता. ड्रायफ्रूट कोणतेही घेऊन तुम्ही कुंकुमार्चन अर्चन करू शकता. कुंकुमार्चन कसे करायचे तर घटासमोर कुंकुमार्चनची सेवा देवासमोर करायची आहे. जिथे घटस्थापना केली आहे तुम्ही तिथे कुंकुमार्चन करू शकता. 9 दिवसाच्या कालावधीत कुंकुमार्चन कशा कशावर करू शकता? कुलदेवीच्या टाकावर तुम्ही कुंकुमार्चन करू शकता, फोटोवर पण करू शकता, लक्ष्मी देवीच्या मूर्तीवर पण करू शकता किंवा फोटो असेल तर फोटोवर पण करू शकता. अन्नपूर्णा मातेची मूर्ती असेल तर मूर्तीवर पण कुंकुमार्चन करू शकता. ज्यांच्याकडे वरील मूर्ती नसतील तर त्यांनी सुपारीवर पण कुंकुमार्चन करू शकता. सुपारीवर कुंकुमार्चन करताना सर्वात पहिले सुपारीचा अभिषेक करून घ्यायचा आहे. त्यानंतर सुपारीवर अभिषेक करताना तुम्हाला मंत्र जाप करायचा आहे. ओम ह्रीं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे हा मंत्र तुम्हाला 51 वेळा किंवा 108 वेळा करायचा आहे. हे माझी कुलस्वामिनी आहे म्हणून अभिषेक करा. नवरात्रामध्ये देवी घटी बसलेली असते, तर तुम्ही सुपारीवर पण कुंकुमार्चन करू शकता. कुंकुमार्चन कसे करावे? कुलदेवीच्या फोटोवर, माता लक्ष्मीच्या फोटोवर, कुलदेवतेच्या टाकावर कुंकुमार्चन करायचं असेल तर 5 बोटांनी कुंकुमार्चन करायचं आहे. कुंकुमार्चन करताना कोणती सेवा म्हणायची आहे? 16 वेळा तुम्ही श्रीसूक्त म्हणायचं आहे. कुंकुमाने अभिषेक घालायचा आहे देवीला. महालक्ष्मीच्या फोटोवर किंवा मूर्तीवर कुंकुमार्चन करायचं असेल तर लक्ष्मी देवीचे 108 नावे घेऊन कुंकुमार्चन करता येईल तुम्हाला, किंवा 99 मंत्र म्हणून ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे असा जप करत कुंकुमार्चन करायचं आहे. पायापासून डोक्यापर्यंत कुंकुमार्चन करायचं आहे. तर ते कसं करायचं हे आपण आता पाहूया. सर्वप्रथम सुपारी मांडून घ्या. त्यानंतर त्यावर थोडंसं पाणी टाकून ओम ह्रीं क्लीं
ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे, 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 ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे.
सुपारीवर अभिषेक करून घेतलेला आहे. हळदी कुंकू लावून सुद्धा एक फूल समर्पित करून घ्या तुम्ही. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. ओम ऐं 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 ह्रीं क्लीं चामुंडाय विच्चे. 108 वेळा तुम्हाला नवार्णव मंत्र करून कुंकूमार्चन करायचं आहे. आज पंचमी आहे. सप्तमी, अष्टमी, नवमी तुम्ही हे करू शकता. हेच कुंकू तुम्हाला परत वापरायचं आहे, फक्त देवाला वापरायचं नाही. आपण स्वतः हे कुंकू पुन्हा पुन्हा हे कुंकू आपल्याला स्वतःला वापरायला घ्यायचं आहे किंवा कधी महत्त्वाचे कामं वगैरे असतील आपले तेव्हा हे कुंकू लावून तुम्ही बाहेर जाऊ शकता. यामुळे तुमचे कामं पण होतील, कामात प्रगती होईल.
अशा प्रकारे आपण कुंकूमार्चन ही सेवा आज घेतलेली आहे. यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये. श्री स्वामी समर्थ.